इयत्ता 8वी, विषय marathi, पाठ क्रमांक 8 giryarohnacha anubhav यातील तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न, giryarohnacha anubhav हा पाठ अभ्यासल्यानंतर तुम्हाला जाणवणारी ईशानची गुणवैशिष्ट्ये लिहा. उत्तर, ईशान शाळेला सुट्टी पडण्याआधीच सुट्टी कशी घालवायची याचा विचार करत होता. तो सुट्टीमध्ये नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी करण्याचा पर्याय शोधत होता. यावरून त्याच्यातील नाविन्याची आवड आणि चौकसपणा दिसून येतो. ईशानला गिर्यारोहणाचा छंद होता. हा छंद त्याने जाणीवपूर्वक जपला होता. त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळविण्यासाठी विशेष प्रशिक्षणही त्याने घेतले होते. त्यावरून त्याची जिज्ञासू वृत्ती, निसर्गाची आवड आणि धाडसीपणा हे गुण दिसून येतात. गंगोत्रीला गिर्यारोहणासाठी जाताना तो आपल्या मित्रांनाही घेऊन जातो. यावरून त्याचे संघटन कौशल्य दिसून येते. तीर्थयात्रेच्या ठिकाणी झालेल्या दुर्घटनेत यात्रेकरूंना लुटणाऱ्या दुकानदाराला तो विरोध दर्शवितो. या प्रसंगातून त्याचा स्पष्ट वक्तेपणा दिसून येतो. स्वतः कठीण परिस्थितीत अडकलेले असतानाही तेथून पळ न काढता अडचणीत सापडलेल्या यात्रेकरूंना ईशान आणि त्याच्या साथीदारांनी सर्व प्रकारे मदत केली. त्याची परोपकारी वृत्ती आणि सहकार्याची भावना यातून दिसून येते. हवाई दलाच्या हेलिकॉप्टरचे लक्ष आपल्याकडे वेधून घेण्यासाठी ईशान त्याचे मित्र लाकडे जाळून धूर तयार करतात. यावरून त्यांच्यामधील हुशारी आणि समयसूचकता हे गुण दिसून येतात. प्रश्न 2, ईशान आणि त्याचे सहकारी यांनी यात्रेकरूंना केलेली मदत तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, ढगफुटीमुळे पहाडावर अडचणीत सापडलेल्या जखमी यात्रेकरूंना ईशान व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रथमोपचार केले. त्यांना मलमपट्टी करून औषधे दिली. हरवलेल्या यात्रेकरूंचा शोध घेतला. भुकेने व्याकुळ झालेल्या मुलांना स्वतःसाठी आणलेली फळे, बिस्किटे व पाण्याच्या बाटल्या देऊ केल्या. घर कोसळल्यामुळे देवदाराच्या झाडात अडकलेले यात्रेकरूंना जाड व मजबूत दोराच्या साहाय्याने बाहेर काढले. लाकडे जाळून त्याचा धूर करून हवाई दलाच्या हेलिकॉप्टरचे लक्ष वेधून घेतले. त्यानंतरही यात्रेकरूंना हेलिकॉप्टरपर्यंत पोहोचावयाला हवाई दलाच्या जवानांना मदत केली. अशा प्रकारे ईशान व त्याच्या सहकार्यांनी यात्रेकरूंना निस्वार्थी वृत्तीने मदत केली आहे. अशा शैक्षणिक व्हिडिओंकरता Online Classroom YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.